बीड जिल्ह्यातलं राजकारण म्हणजे केवळ निवडणूक नाही तर तिथल्या सामाजिक रचनेचा जातीय समीकरणांचा आणि वैयक्तिक वादांचा गुंता आहे या एका जिल्ह्यात शक्ती केंद्र बदलतात नाती बदलतात आणि प्रत्येक विधान भविष्यातील बदलांचा संकेत देऊन जातं त्या सगळ्यात आता पुन्हा एकदा जिवंत झालंय एक नाव वाल्मिक कराड ज्या नावानं एकीकडे राज्यभर तुफान वाद निर्माण केले ज्याच्या प्रकरणानं मंत्रिमंडळापासून ते पक्षांपर्यंत अस्थिरता पसरली आणि ज्याच्या आठवणीनं आज पुन्हा धनंजय मुंडे यांच्या राजकीय भूगोलात खळबळ निर्माण झालीये त्याचवेळी पंकजा मुंडेंची संयमित शांतता आणि अजित पवारांचं स्पष्ट अंतर हे दोन्ही मुद्दे या वादाला आणखी राजकीय वजन देत आहेत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या उंबरठ्यावर असताना या एका विधानामुळं संपूर्ण बीड परळीचं वातावरण ढवळून निघालंय आता मोठा प्रश्न असाय धनंजय मुंडेंनी केलेल्या या उल्लेखामुळे त्यांचंच गणित बिघडणार आहे की हे एक नियोजित पाऊल आहे ज्यामुळे काही विशेष राजकीय समीकरण जुळवण्याचा प्रयत्न सुरू आहे चला सविस्तर जाणून घेऊयात या विश्लेषणाच्या माध्यमातून आणि आपण पाहताय बीड जिल्ह्याचं राजकारण नेहमीच दोन नावांभोवती फिरत आलाय पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एकाच घरातील पण दोन वेगवेगळ्या राजकीय दिशांचा हा संघर्ष वर्षानुवर्ष बीडमध्ये ध्रुवीकरण निर्माण करत आलाय परळी ही तर या दोघांची मूळ राजकीय भूमी दोघांचे स्वतंत्र गट स्वतंत्र रणनीती आणि प्रत्येक निवडणुकीत एकमेकांच्या हालचालींवर लक्ष ठेवणारे कार्य करते पण यंदाच्या परळी नगरपालिकेच्या निवडणुकीत एक वेगळं चित्र दिसतंय महायुती एकत्र लढतीये पंकजा मुंडे भाजपाकडून आणि धनंजय मुंडे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून एकाच मंचावर दिसत असले तरी या एकत्र येण्यामध्ये एक ठळक सावधपणा अख्ख्या जिल्ह्याच्या नजरेत भरतोय दोघांच्या चेहऱ्यावरची राजकीय अंतर परस्पर संवादाचा अभाव आणि विशेषत वादग्रस्त विषयांवर पंकजताईंचं मौन या सगळ्यातून स्पष्ट होते की एकत्र लढणं आणि एकत्र असणं यात मोठा फरक आहे या सावध राजकीय पार्श्वभूमीत धनंजय मुंडेंच्या एका विधानानं अचानक वातावरण तापलं परळ येथील प्रचारसभेत त्यांनी एकाक्षणी थांबून म्हटलं आज एक व्यक्ती आपल्यासोबत नाही याची जाणीव होते काय चुकलं काय नाही ते न्यायालय पाहिल पण त्याची उणीव जाणवते त्यांच्या या विधानानंतर अख्ख्या परिसरात कुजबूज सुरू झाली हे तेट वाल्मिक कराडला उद्देशून होतं का कारण वाल्मिक कराडचं नाव बीडमध्ये भावनात्मक आणि जातीय अर्थ घेऊन येतं मसजोक्य सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून ज्याचं नाव आलं जो गेली काही महिने तुरुंगात आहे ज्याच्या समर्थनार्थ एकेकाळी एक रस्त्यावर उतरलेले समर्थक गोपीनाथ गडाच्या दसरा मेळाव्यात पोस्टरबाजी करून वातावरण पेटवत होते अशा व्यक्तीची उणीव धनंजय मुंडेंनी सार्वजनिक सभेत काढणं म्हणजे फक्त एक वक्तव्य नव्हतं तर त्यांच्या राजकीय आधार गटाला दिलेला थेट भावनिक संकेत होता याच मंचावर पंकजा मुंडे बसल्या होत्या परळीच्या राजकारणाची सगळ्यात अनुभवी व्यक्ती म्हणून त्यांनी या प्रकरणात संयम बाळगणं निवडलं त्यांच्या चेहऱ्यावरना ना समर्थन ना विरोध दिसला पण शांत सावध निरीक्षण कारण पंकजा मुंडेंना माहिती आहे वाल्मिक कराडचं नाव उच्चारलं की बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा तणाव निर्माण होतो आणि सध्या महायुतीच्या राज्यकारणात जातीय टाळणं त्यांच्यासाठी गरजेचं आहे तेव्हा धनंजय मुंडेंच्या या विधानाचा राजकीय भडका उडू नये म्हणून त्या मुद्दम शांत राहिल्या पण ही शांतता म्हणजे नाराजी नाही असंही नाही कारण वाल्मिक समर्थकांनी गोपीनाथ गडावर गोंधळ घातला तेव्हा पंकजाताईंचा ताईंचा संताप सगळ्यांनी पाहिलेला त्यामुळे यावेळी त्यांनी मौन बाळगलं म्हणजे तो मुद्दा संपला असं नाही तर ही एक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेतलेली रणनीती होती दुसऱ्या बाजूला अजित पवारांची भूमिका अधिकच अर्थपूर्ण ते दोन दिवस मराठवाडा दौऱ्यावर होते नांदेड परभणी बीड अनेक सभा अनेक भाषणं पण धनंजय मुंडेंची उपस्थिती कुठेच दिसली नाही याला साधं अंतर म्हणावं की हे जाणून बुजून केलेलं पॉलिटिकल डिस्टन्सिंग कारण वाल्मिक कराड प्रकरणामुळे राष्ट्रवादीची एकदा भरपूर बदनामी झाली आहे अजित पवारांवर त्यांची पाठराखण केल्याचे आरोप झाले होते परिणामी यावेळी निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा तोच मुद्दा वर येणं त्यांच्यासाठी निश्चितच डोकेदुखीचं कारण आहे त्यामुळं अजित पवारांनी धनंजयपासून थोडं अंतर ठेवणं हे प्रतिमा संवर्धनाचा पाऊल असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात तीव्र चालू आहे हे सगळं घडत असतानाच विरोधकांचा संतापही ओसंडून वाहू लागला मनोज जरांगे पाटील यांनी तर थेट सरकारवरच हल्ला चढवला की असा नीच माणूस दुसरा नाही अशा शब्दात त्यांनी कारवाईची मागणी केली सुप्रिया सुळेंनी मुंडेंवर तात्काळ पक्षीय कारवाई व्हावी अशी मागणी केली बीडचे खासदार बजरंग सोनवणे म्हणाले इतकी उणीव भासत असेल तर जाऊन त्यालाच भेटा प्रकाश सोळंगे यांनी तर स्पष्ट भाषेत कराडच्या बाजूला जाऊन बसा अशी प्रतिक्रिया दिली म्हणजे एका बाजूला धनंजय मुंडे आपल्या जुन्या सहकार्याच्या नावातून भावनिक संदेश देत होते तर दुसऱ्या बाजूला विरोधकांनी त्यांना कोपऱ्यात पकडण्याची संधी गमावली नाही या सगळ्याचा पुढील राजकारणावर परिणाम नेमका कसा होणार हे सर्वात मोठं गणित आहे ओबीसी मतदारसंघात वाल्मिक गटाचं क्रही प्रमाणात वजन आहे जर मुंडेंनी हा उल्लेख त्या गटाला भावनिक भाषेत जोडण्यासाठी केला असेल तर परळीत त्याचा फायदा होऊ शकतो पण त्याचवेळी मराठा समाजात तीव्र नाराजी निर्माण होण्याची शक्यता आहे पंकजा मुंडेंची सावध भूमिका या समीकरणात महत्वाची आहे त्यांना आपली प्रतिमा वाढवण्याचा टप्पा सुरू ठेवायचा आहे आणि जातीय ध्रुवीकरणापासून स्वतःला दूर ठेवण्याची गरज आहे दुसरीकडे महायुतीत दिसणारी एकजूट आतून कितपत खरी आहे यावरही या वादाचा थेट परिणाम होऊ शकतो नगरपालिकेच्या राजकारणात एक चुकीचं विधान मतगारांची दिशा बदलू शकतं परळीमध्ये दोन्ही मुंडे एकत्र लढत असले तरी दोघांचेही स्वतंत्र हितसंबंध आहेत दोघांनाही आपापला प्रभाव टिकवायचंय आणि एकमेकांच्या मतांवर परिणाम होऊ नये म्हणून सुरक्षित अंतर राखायचंय त्यामुळे हे निवडणूक तंत्र कितपत यशस्वी होतं आणि या एका विधानानं कोणत्या समाजगटात कोणती प्रतिक्रिया उमटते हेच पुढील काही दिवसात स्पष्ट होणार आहे एकंदरीतच धनंजय मुंडेंच्या या उल्लेखानं तर स्वतःला स्थानिक पातळीवर मजबूत करून घेणार की राज्यभराच्या वादात गुरफटणार पंकज मुंडेंची शांतता पुढील राजकीय टप्प्याचे संकेत देणारी ठरणार की फक्त निवडणुकीची रणनीती आणि अजित पवारांचे हे अंतर फक्त प्रतिमा संवर्धनासाठी आहे की त्यामागे काही वेगळं गणित दडलंय या प्रश्नांची उत्तर अजून थ्युसर आहेत पण सामान्य नागरिक म्हणून तुम्ही या वक्तव्याकडे कसं बघता कमेंटमधून नक्की सांगा बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे तेव्हा कुठेही जाऊ नका पाहात राहा